हेच भारतीय जनता पार्टी नेते अतुल सावे स्वतःला जलसम्राट म्हणून घेत होर्डिंग लावले, आत्ता पण लावलेले होते मागच्या काळामध्ये. कोणता जलसम्राट आहे? असं कोणी कोणाला सम्राट म्हटल्याने तो सम्राट होत असतो का?
लबाड आम्हाला म्हणण्यापेक्षा त्यांनी म्हणजे आमचं स्लोगन आता लबाड लांडगा ढोंग करतोय, पाणी मागायचं सोंग करतोय.
शिवसेना युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सोळा मे रोजी सायंकाळी शहरातील क्रांती चौक ते गुलमंडीपर्यंत भव्य हल्लाबोल महामोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी त्यांनी मंत्री अतुल सावे यांच्यासह भाजपावरती कडाडून टीका केली आहे.
हेच भारतीय जनता पार्टी नेते अतुल सावे स्वतःला जलसम्राट म्हणून घेत होर्डिंग लावले, आत्ता पण लावलेले होते मागच्या काळामध्ये. कोणता जलसम्राट आहे? लोकांना डोक्यावर घ्यायला हंडाभर पाणी मिळाना, आंघोळीला पाच लिटर पाणी मिळालं, कोणता जलसम्राट आहे भारतीय जनता पार्टीचा मंत्री? असं कोणी कोणाला सम्राट म्हटल्याने तो सम्राट होत असतो का? अतुल सावे जिथं राहतात तिथे बारा दिवसाला पाणी आहे. आणि कोणतं जलसम्राट आहे? कोरड्या घागरीचे, कोकड कोरड्या हंड्याचे जलसम्राट आहे. संभाजीनगरात मागच्या चौतीस पस्तीस दिवसापासून सुरू असलेलं आंदोलन आता तसं अंतिम टप्प्यात येऊन पोहोचलेलं आहे. अंतिम टप्प्यात असलं म्हणजे ते काही संपणार आहे, थांबणार आहे अशातला भाग नाही. परंतु जे तेहतीस चौतीस दिवसाचं आंदोलन ठरलं होतं त्याप्रमाणे पूर्ण महिन्याभरात चौतीस पस्तीस दिवसामध्ये जेवढे ठरले त्याच्यापेक्षा जास्त आंदोलनं शिवसेना संभाजीनगर शाखेनं या संभाजीनगर केलेलं आहे. आणि हे आंदोलन एका दृष्टीनं संभाजीनगरची चळवळ झाली. जवळपास सात आठ दहा लाख लोकांना आम्ही त्याच्यातून संपर्क केलेला आहे. वाडावाडात पदयात्रा केल्या, हंड्यांचे मोर्चे काढले, टाक्यांचं पूजन केलं, झोन ऑफिसर्सला भेटलो आणि चौका चौकात आंदोलनं केली, स्वाक्षरी मोहीम केली, असे अनेक उपक्रम पूर्ण महिन्याभरात राबवले. आणि मला असं वाटतं मोर्चाला मोठ्या संख्येनं जनता, हा मोर्चा आता शिवसेनेचा राहिलेला नाही तर हा जनतेचा होणार आहे. आणि याच्यावर अजूनही सत्ताधारी मला असं वाटतं उत्तर शोधण्याऐवजी एकमेकावर आरोप करण्यामध्ये गुंतलेले आहेत. पाच वर्षापासून महानगरपालिका नाही आणि तीन वर्षापासून या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे. असं असताना मला असं वाटतं याचं उत्तर शोधण्याच्या ऐवजी सत्ताधारी लोक पुन्हा एकदा दुसरीकडे बोट दाखवण्यात मशगूल आहेत.
आदित्य ठाकरे यांच्या मोर्चाच्या आदल्या दिवशी शहराच्या पाणी प्रश्नावरती भाजपच्या वतीने पत्रकार परिषद घेण्यात आली. यात मंत्री अतुल सावे, माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर भागवत कराड, आमदार संजय केनेकर, भाजप शहर जिल्हा अध्यक्ष शिरीष बोराळकर, प्रदेश कार्यकारिणी सदस्य अनिल मकरिये आदींची उपस्थिती होती. पाणी प्रश्नाला घेऊन नागरिकांमध्ये गैरसमज पसरवले जात असल्याचा आरोप यावेळी करण्यात आलाय.
सरकार बदलल्यामुळे त्या योजनेला स्थगिती देण्यात आली म्हणण्यापेक्षा कुठल्याही प्रकारचं त्या वर्क ऑर्डरचं पुढे प्रोसेस न करणं, अडीच वर्ष ती तशीच योजना रखडली आणि त्यामुळेच या योजनेला डिले झालेला आहे. आणि आज कसं आहे की मोठे उद्योग छत्रपती संभाजीनगरमध्ये येत आहेत. जवळजवळ बावन्न हजार कोटीची गुंतवणूक डी एम I C मध्ये होत आहे आणि ही होत असताना काहीतरी खोडा टाकून या योजनेच्या बद्दल गैरसमज पसरून ज्या परदेशी गुंतवणूक या शहरामध्ये येते त्यांना कुठेतरी स्लो डाऊन व्हावं किंवा त्यांनी डायव्हर्ट व्हावं ह्या त्याच्या मागचा उद्देश ठेवून असे आंदोलनं आणि त्याच्याविरुद्ध म्हणजे ज्यांच्यामुळे डिले झाला, ज्यांच्यामुळे ही योजना नाही तर त्या अडीच वर्षाचं काम झालं असतं तर आज शहराला मुबलक पाणी मिळालं असतं. पण आज कुठल्याही प्रकारचं माहिती न घेता एक आंदोलन केलं जाते. दोन्ही म्हणजे आघाडीच्या सरकारचे आज काँग्रेसचे केलंय, उद्या उबाठा करणार आहे. आमचं म्हणणं आहे की त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे की आपल्या अडीच वर्षात या योजनेला का आपण मदत केली नाही, ही योजना पूर्ण करण्याकरता का केली नाही. आणि आज आपण आम्ही परवा डॉक्टर कराड साहेब, मी, संजय केणेकरजी, आम्ही सगळ्यांनी पूर्ण योजनेचा आढावा घेतला आणि त्या आढाव्यामध्ये असं लक्षात आलंय की जवळजवळ कित्येक गोष्टीमध्ये आज काम जे आहे ते प्रगतीपथावर आहे. पण आता आमचे जे आघाडीचे लोक आहेत त्याच्यात ह्याच्याकरता की आणि येणाऱ्या काळामध्ये सरकारला बदनाम करून पाण्याच्या योजनेकडून आपल्याला सगळ्यांना आठवत असेल तर मागे सिमेन्स कंपनीने एकदा स्टेटमेंट दिलं होतं की there is a scarcity of water, that's why we are shifting our plant to to Bangalore. तशा पद्धतीचं हे नवीन येणारे ज्या उद्योग आहेत ते येऊ नये आणि सरकारला बदनाम करावं, छत्रपती संभाजीनगरला बदनाम करावं. जे छत्रपती संभाजी आम्ही ॲग्री करतो पंधरा वर्षापासून, पण त्यावेळेस कोण सत्तेत होतं हा त्यांनी पहिले आज जे मोर्चे करतायत, आंदोलनं करतायत, त्यांनी त्याचा हे करावा. आणि म्हणजे लबाड आम्हाला म्हणण्यापेक्षा त्यांनी म्हणजे आमचं स्लोगन आता लबाड लांडगा ढोंग करतोय, पाणी मागायचं सोंग करतोय.
आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे, चोराच्या उलट्या बोंबा. त्याचबरोबर दुसरी म्हण आहे, कुंपणाने शेत खाल्लं. आणि तिसरी म्हण आहे, कोतवाल को चोर डाटे. चोरच चोरी करतोय, तो कोतवालला टाकतोय. तशा प्रकारे हे शिवसेनेचं आंदोलन आहे. वीस वर्ष सत्तेमध्ये चंद्रकांत खैरेच्या नेतृत्वामध्ये महापालिका चालत होती आणि अशा परिस्थितीमध्ये उबाठा सेनेतर्फे जो उद्याचा मोर्चा आहे ते फक्त त्यांचं ढोंग आहे, जनतेसमोर यायचं आहे. यांच्याचमुळं पाणी प्रश्न हा बिकट झालेला आहे. समांतर जलवाहिनी असेल किंवा सध्याचं जे असेल, माननीय आपले यशस्वी लाडके मुख्यमंत्री पहिल्या टर्ममध्येच जवळजवळ सोळाशे चाळीस कोटी रुपये त्यांनी मंजूर केले होते. माननीय अतुलजी त्यावेळेस राज्यमंत्री झाले होते. पंचावन्न दिवसात या दोघांच्या प्रयत्नामुळे ती मंजूर झाल्यानंतर निविदा निघाली. मी हे सगळं निविदाचं सगळं आणलेलं आहे. तर ही निविदा निघाली तर दोन वर्ष ते निविदा फायनल करायला त्यांना लागतं. दोन वर्ष, आम्ही सहा महिने समजू शकतो. दोन वर्ष निविदा फायनल करायला लागल्या. जे पाईपलाईनचं जे हे होतं, किंमत वाढली, नऊ पॉईंट नऊ टक्क्यानं दिलं आणि त्यामध्ये त्यांनी एस्केलेशन क्लॉज नव्हता, तो सुद्धा वाढवून द्यावा लागला. म्हणजे ह्या दोन वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं, उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते, त्यांच्या काळामध्ये डिले झाला म्हणून याचा बट्ट्याबोळ झालेला आहे.
मांडणी त्यांनी केली आहे. मी एवढंच म्हणेल की आघाडी सरकार म्हणजे उद्धव ठाकरेंच्या ह्या गलथान कारभारामुळे खऱ्या अर्थाने ही योजना फसवी ठरती असा अशा प्रकारचं वातावरण जनतेसमोर निर्माण झालेलं आहे. म्हणून माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली ही योजना अत्यंत गतीने आणि परवाही आपण आपल्याच प्रेसमधनं तुम्ही न्यूज दिली होती. आम्ही पण परवा एका कार्यक्रमाला माननीय मुख्यमंत्री आले होते, त्यांना पण आम्ही सगळ्यांनी त्यांना निवेदन दिलं होतं की साहेब, पाण्याचा प्रश्न हा जरी आपण प्रगतीपथावर असला तरी लोकांच्या मनामध्ये चलबिचल आहे की बाबा हे का लांबतंय, दरवेळेस वेगवेगळे डेट्स का मिळत आहेत, त्याचं खरं कारण आपण शोधलं पाहिजे. त्यामुळे त्यांनी एक झूम मिटिंग घेऊन सगळ्या अधिकाऱ्यांची, सगळ्या कॉन्ट्रॅक्टर्सची, वेगवेगळ्या एजन्सीची त्यांनी मिटिंग घेऊन त्याला गती देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. म्हणून हे जे आता सन्माननीय उद्धव ठाकरे सेनेच्या पक्षाने जे आता उद्या ते मोर्चा काढण्याचं ठरवलेलं आहे, खरं आदित्य ठाकरे यांना मी विचारू इच्छितो की आपण मंत्री असताना, आपण सरकारमध्ये असताना या योजनेसाठी आपण काय योगदान दिलंय याचं एकदा आपण तपासून पाहण्याची गरज आहे.